सॅनिटरी पॅडच्या आडून गोवा बनावटीची दारूच्या तस्करीचा डाव राज्य उत्पादन शुल्क विभागाने हाणून पाडला. पोलिसांच्या हातावर तुरी देण्यासाठी तस्करांनी 6 टायर टेम्पोमध्ये परराज्यातील महागड्या दारूचे बॉक्स रचून त्यांना सॅनिटरी पॅडच्या बॉक्सने झाकलं होतं. या तस्करांकडून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने 361 बॉक्स परदेशी बनावटीचे जप्त केले आहेत. त्याचप्रमाणे 362 सॅनिटरी पॅडचे बॉक्स देखील जप्त केले. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर गोवा राज्यातील प्रतिबंधित दारू साठ्याची तस्करी होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख यांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.